पितृपक्षाची सुरुवात भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंत पितृपक्ष असतो. 2025मध्ये 8 सप्टेंबर 2025ला पितृपक्ष सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती होत आहे 21 सप्टेंबर 2025. तर ज्या पूर्वजांचा मृत्यू ज्या तिथीला झाला असेल त्याच तिथीला त्यांचं महालय श्राद्ध या पितृपक्षात केलं जातं. आता आपण पाहूया कोणत्या तिथीचं श्राद्ध कोणत्या तारखेला आहे. संन्यास घेऊन निधन पावलेल्या स्त्री पुरुष व्यक्तींचे श्राद्ध द्वादशीस केलं जातं. हे श्राद्ध 18 सप्टेंबर 2025 गुरुवारी तुम्ही करू शकता. पितृपक्षातील हे काही महत्त्वाचे दिवस. चालू वर्षी मृत झालेल्या व्यक्तींचे महालय श्राद्ध करायचे झाल्यास ते पितृपक्षातल्या चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना करू शकतो. यावर्षी भरणी नक्षत्र पंचमी तिथीला 11 सप्टेंबर 2025ला गुरुवारी येत आहे, तेव्हा तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता. ज्या स्त्रीचा मृत्यू पती जिवंत असताना पती आधी झालेला असतो त्यांचे श्राद्ध नवमीला, ज्याला अविधवा नवमी म्हणतात, तेव्हा केला जातो. तर या वर्षीची अविधवा नवमी श्राद्ध तुम्ही 15 सप्टेंबर 2025 सोमवारी हे श्राद्ध करू शकता. शस्त्राघाताने किंवा अपघाताने मृत्यू झालेल्या स्त्री पुरुषांचे चतुर्दशी श्राद्ध केले जाते. यावर्षी चतुर्दशी श्राद्ध 20 सप्टेंबर 2025 शनिवारी येत आहे, तेव्हा तुम्ही ते करू शकता. आई वडील किंवा ज्ञात अज्ञात अशा सर्व पितरांसाठी, ज्यांची मृत्युतिथी माहिती नसेल अशा सर्व पितरांसाठी सर्व पितरी अमावस्येला तुम्ही श्राद्ध करू शकता. या वर्षीची सर्व पितरी अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रविवारी येत आहे, तेव्हा तुम्ही करू शकता. मातामह श्राद्ध. आईच्या वडिलांचे नातवाने करायचे श्राद्ध हे 22 सप्टेंबर 2025 सोमवारी करू शकता.